नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VYAKTIVISHESH.
नमस्कार. Radio MPSC Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, आपण VYAKTIVISHESH या सत्रामध्ये सामाजिक, कला, क्रीडा, साहित्य, चित्रकला याचबरोबर समाजकारण, राजकारण, अर्थशास्त्र या सगळ्याच क्षेत्रात ज्या व्यक्तींनी स्वतःचा ठसा उमटवला आहे अशा व्यक्तींचा जीवन परिचय आपण VYAKTIVISHESH या सत्रात जाणून घेत असतो. आज आपण भारताचे सगळ्यात तरुण पंतप्रधान राजीव गांधी यांच्याविषयीची माहिती ऐकणार आहोत. चला तर मग आजच्या VYAKTIVISHESH या सत्रात जाणून घेऊया राजीव गांधी यांचा जीवनप्रवास. राजीव गांधी ही एक अशी व्यक्ती होती की ज्यांना वयाच्या अवघ्या 40व्या वर्षी देशाचे पंतप्रधान होण्याचा मान मिळाला होता. ते देशातील सर्वात तरुण पंतप्रधान होते, ज्यांनी 1984मध्ये त्यांची आई इंदिरा गांधी यांच्या निधनानंतर पंतप्रधानपदी प्रचंड बहुमताने स्थान मिळवले. राजीव गांधी हे एक अतिशय साधे, सौम्य, शांत आणि संयमी राजकारणी होते, ज्यांनी देशाच्या विकास आणि प्रगतीमध्ये आपले अमूल्य योगदान दिले आणि तरुणांना पुढे जाण्यासाठी त्यांच्या हिताचे अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. राजीव गांधी यांचा जन्म 20 ऑगस्ट 1944 रोजी मुंबई या ठिकाणी झाला. त्यांची आई इंदिरा गांधी या देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान होत्या आणि त्यांचे वडील फिरोज गांधी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या प्रमुख आणि नॅशनल हेरॉल्ड वृत्तपत्राचे संपादक होते. राजीव गांधी हे नेहरू घराण्यातले तिसरे पंतप्रधान होते. इंदिरा गांधींच्या निधनानंतर 31 ऑक्टोबर 1984 ते 2 डिसेंबर 1989पर्यंत ते भारताचे पंतप्रधान होते.
जेव्हा राजीव गांधींनी पंतप्रधान पदाची सूत्रे हाती घेतली तेव्हा ते भारताचे सर्वात तरुण पंतप्रधान बनले. ज्यावेळी ते पंतप्रधान बनले त्यावेळी त्यांचं वय अवघं 40 वर्ष होतं. राजीव गांधी राजकारणात येण्यापूर्वी इंडियन एअरलाइन्समध्ये वैमानिक होते. त्यांची आई इंदिरा गांधी या भारताच्या पंतप्रधान असल्या तरी त्यांनी मात्र राजकारणातून दूर राहणे पसंत केले होते. या दरम्यान इंग्लंडमधील केम्ब्रिज येथे असताना त्यांची ओळख इटालियन वंशाच्या सोनियाशी झाली व पुढे त्यांचा विवाह झाला. अखेर 1980मध्ये भाऊ संजय गांधी यांच्या निधनानंतर राजीव गांधींनी राजकारणात प्रवेश केला. पुढे आई इंदिरा गांधी यांच्या हत्येनंतर 1984मध्ये राजीव गांधी पंतप्रधान बनले. राजीव गांधींच्या नेतृत्वात काँग्रेसने त्यानंतर झालेल्या 1984च्या लोकसभा निवडणुकात 542पैकी 411 जागा जिंकत दणदणीत विजय मिळवला. राजीव गांधींच्या आधुनिक विचारांचा पगडा त्यांच्या सुधारणावादी कामातून पाहायला मिळाला. संगणक युगाची त्यांनी भारताला ओळख करून दिली. तसेच टेलिकॉमच्या क्रांतीची सुरुवात ही त्यांच्या धोरणातून झाली. 1988मध्ये त्यांनी श्रीलंकेत शांतीसेना पाठविण्याचा निर्णय घेतला. त्याची परिणिती लिट्टेसोबतच्या संघर्षात झाली. याच सुमारास बोफोर्स घोटाळ्यात त्यांच्यावर झालेल्या आरोपांनी त्यांची स्वच्छ राजकारण्याची प्रतिमा मलिन झाली. अखेर 1989च्या लोकसभा निवडणुकात त्यांना पराभवाला सामोरे जावे लागले. राजीव गांधी त्यानंतरही काँग्रेसच्या अध्यक्षपदावर कायम होते. यानंतर राजीव गांधींच्या सुरुवातीच्या आयुष्याबद्दल थोडी माहिती घेऊया. राजीव गांधींचा जन्म भारताच्या प्रसिद्ध राजकीय घराण्यात झाला. आजोबा जवाहरलाल नेहरू भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील प्रमुख नेते आणि भारताचे पहिले पंतप्रधान होते. जवाहरलाल नेहरू यांची मुलगी इंदिरा गांधी यांनी काँग्रेसचे एक सदस्य फिरोज गांधी यांच्यासोबत विवाह केला. इंदिरा गांधींनी 1944मध्ये राजीव गांधी यांना जन्म दिला. राजीव गांधी यांचा जन्म 20 ऑगस्ट 1944 रोजी झाला. या काळात त्यांचे आई-वडील स्वातंत्र्य लढ्यातील सहभागामुळे सतत तुरुंगात असत. अखेर 1947मध्ये स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ते अलाहाबाद या ठिकाणी स्थायिक झाले. पण 1949च्या सुमारास इंदिरा गांधी व फिरोज गांधी यांच्यात दुरावा निर्माण झाला. त्यानंतर इंदिरा गांधी मुलासकट आपल्या पित्याकडे दिल्लीला परतल्या व त्यानंतर त्या त्यांच्या वडिलांसोबतच राहिल्या. राजीव गांधींचे सुरुवातीचे शिक्षण बोर्डिंग स्कूलमध्ये झाले. 1961ला पुढील शिक्षणासाठी ते लंडनला गेले.
केम्ब्रिजमध्ये असताना 1965च्या जानेवारीत त्यांची ओळख इटलीच्या अँटोनिया माइनो यांच्याशी झाला. पुढे 1968मध्ये त्यांनी भारतात येऊन सोनिया यांच्याशी विवाह केला. 1967मध्ये आई इंदिरा गांधी या भारताच्या पंतप्रधान बनल्या तरी देखील राजीव गांधी राजकारणापासून दूर राहत इंडियन एअरलाइन्समध्ये वैमानिक म्हणून रुजू झाले. त्यांना 1970मध्ये राहुल तर 1972मध्ये प्रियंका अशी दोन अपत्य झाली. 1980मध्ये लहान भाऊ संजय गांधी राजकारणात सक्रिय होता. त्यांचा विमान अपघातात मृत्यू झाला. यानंतर आई आणि काँग्रेस पक्ष यांच्याकडून राजीव गांधी यांच्यावर राजकारणात उतरण्यासाठी दबाव येऊ लागला. राजीव गांधी व सोनिया गांधी दोघांचाही राजकारणात येण्यास विरोध होता. तशी जाहीर वक्तव्य राजीव गांधी यांनी केली होती. तरीही पुढे विचार बदलून 1981मध्ये त्यांनी अमेठी येथून लोकसभा निवडणूक लढवली. त्यांनी लोकदलचे उमेदवार शरद यादव यांचा 2 लाख मताधिक्याने पराभव केला. लवकरच ते आईचे प्रमुख सल्लागार तसेच युवक काँग्रेसचे प्रमुख बनले. 31 ऑक्टोबर 1984 रोजी इंदिरा गांधीजींची हत्या झाली. राजीव गांधींवर पंतप्रधान पदाची जबाबदारी सोपवण्यात आली. इंदिरा गांधींची हत्या झाल्यावर दिल्लीत शीख विरोधी दंगली उसळल्या. सुमारे 2700 शीख यात मारले गेले. त्याबाबत काँग्रेस नेत्यांवर दंगली भडकवण्याचे आरोपही झाले. याबाबत दिल्लीत एका समारोहात राजीव गांधींनी काही उद्गार काढले होते. त्यांचं असं म्हणणं होतं, जेव्हा मोठे झाड पडते तेव्हा आजूबाजूची जमीन हादरणे साहजिकच आहे. या वक्तव्यावरून राजीव गांधींवर प्रचंड टीका झाली. पंतप्रधानपदी निवड होताच राजीव गांधींनी लोकसभा बरखास्त करत निवडणुका घेतल्या. मोठ्या बहुमताने काँग्रेस निवडून आली. त्यांच्या स्वच्छ प्रतिमेचा त्यांना फायदाच झाला. त्यांनी रशियासोबतचे मैत्रीपूर्ण संबंध अधिक दृढ केले. तसेच अमेरिकेची संयुक्त संस्थाने आणि चीन यांसोबतही चांगले संबंध बनवण्याचा प्रयत्न केला. राजीव गांधींनी तंत्रज्ञान संबंधी क्षेत्रात आयातीवर सूट दिली. खास करून संगणक, दूरसंचार क्षेत्र यात त्यांनी खास प्रयत्न केले. लायसन्स राज संपवण्याचा प्रयत्न करत त्यांनी आयातीचे नियम शिथिल केले. राजीव गांधी यांची आई आणि देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या हत्येनंतर काँग्रेस पक्षाला दिशा दाखविणारा कोणताही मजबूत नेता नव्हता. त्यानंतर काँग्रेस पक्षाच्या काही ज्येष्ठ सदस्यांनी राजीव गांधींचे राजकीय कौशल्य आणि दूरदृष्टी पाहिल्यानंतर त्यांना पंतप्रधानांसारख्या महत्त्वपूर्ण पदाची जबाबदारी दिली. त्यांनी देशाचे कार्यवाहक पंतप्रधान म्हणून काही दिवस काम देखील केले.
यानंतर त्यांनी 1985च्या लोकसभा निवडणुका मोठ्या मताने जिंकल्यानंतर ते देशातील सर्वात तरुण पंतप्रधान म्हणून त्यांनी पदभार स्वीकारला. राजीव गांधींनी आपल्या आधुनिक विचारसरणीने आणि तरुण विचारसरणीने देशाला एक सामर्थ्यवान, समृद्ध राष्ट्र बनवण्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले आणि तरुणांमध्ये नवीन आशा निर्माण केल्या. याबरोबरच राजीव गांधीजींनी पंतप्रधानांच्या कार्यकाळात कॉम्प्युटर, विज्ञान आणि तंत्रज्ञानाला नवीन दिशा दिली आणि नवीन शैक्षणिक धोरण जाहीर करून शिक्षणाला बरीच चालना दिली. इतकेच नव्हे तर त्यांच्या आश्चर्यकारक राजकीय शैलीमुळे राजीव गांधीजींनी आसाम, मिझोराम, पंजाब यांच्यासह श्रीलंकेत शांतता सैन्य पाठविण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. या व्यतिरिक्त त्यांनी देशातील युवा शक्ती अधिक मजबूत करण्यासाठी अनेक महत्त्वपूर्ण योजनाही सुरू केल्या. राजीव गांधी यांनी देशातील तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी जवाहर रोजगार योजना सुरू केली. राजीव गांधींनी आपल्या कार्यकाळात दक्षिण आफ्रिकेच्या वर्णभेदाविरुद्ध, नामिबियाच्या स्वातंत्र्याविरुद्धच्या संघर्षात हातभार लावला. पुढे त्यांनी आफ्रिकन देशांच्या स्थापनेत आफ्रिकन देशांना प्रशंसनीय पावले उचलण्यास मदत केली. याबरोबरच राजीव गांधीजी पंतप्रधानांच्या कारकिर्दीत अनेक देशांमध्ये गेले आणि त्यांच्याबरोबर त्यांचे आर्थिक, राजकीय आणि सांस्कृतिक संबंध दृढ केले. पंतप्रधान राजीव गांधी यांच्या काळात देशाने तंत्रज्ञान क्षेत्रात मोठी मुसंडी मारण्यामागं एक महत्त्वाचं कारण होतं. ते म्हणजे त्यांना स्वतःलाच या विषयाची खूप गोडी होती. आपला फावला वेळ ते संगीत, इलेक्ट्रॉनिक्स आणि हौशी तत्वावर रेडिओ संबंधीचे प्रयोग करणे यात घालवायचे. त्यांना एकूणच सगळ्या प्रकारच्या यंत्रांविषयी आकर्षण असे. वेगवेगळी यंत्र उघडणे, ती दुरुस्त करणे, जोडून टाकणे सतत करत असायचे. 1974 साली त्यांनी बाजारात मिळणाऱ्या उपकरणांचा वापर करून स्वतःचा एक रेडिओ बनवला होता. राजीव गांधी यांना वैज्ञानिक म्हणून काम करायच्या व्यवसायाचा भाग म्हणून कधीकधी सलग 24 तास मुंबईत घालवावे लागायचे. अशाच एका प्रसंगी प्रभाकर देवकर यांच्याकडे आलेले असताना BBC spectrum नावाचा एक कॉम्प्युटर राजीव गांधी यांना बघायला मिळाला. 1962 साली देवधर यांनी ॲपलॅब नावाची एक कंपनी काढली. लवकरच राजीव गांधी आणि देवधर यांच्यात मैत्रीपूर्ण नाते निर्माण झाले. देवधर यांच्याकडून राजीव गांधी यांना भारताचे इलेक्ट्रॉनिक्स विषयाचे धोरण तसेच त्या उद्योगाची परिस्थिती वगैरे गोष्टींविषयी समजले.
या काळात कोरिया आणि तैवान यांच्यासारखे देश इलेक्ट्रॉनिक्सच्या क्षेत्रात जोरदार मुसंडी मारत होते. पण भारताचे धोरण मात्र फक्त स्वावलंबनावरच भर द्यायचे असल्यामुळे भारताची या क्षेत्रात फारशी प्रगती होत नव्हती. याच काळात मुंबईच्या सांताक्रूझ भागात भारतातून इतर देशांमध्ये केल्या जाणाऱ्या निर्यातीसाठी Santacruz Electronics Export Processing Zone SEEPZ या केंद्राची निर्मिती सुरू होती. राजीव गांधी यांचे याकडे बारीक लक्ष होते. आंतरराष्ट्रीय पातळीवर काय चालू आहे हे भारतातल्या लोकांना नीटपणे समजत नव्हते. याला भारताचे आयातविरोधी धोरण कारणीभूत असल्याची माहिती देवधर यांनी राजीव गांधी यांना दिली. हे चित्र बघून राजीव गांधी अस्वस्थ झाले. 1982 साली भारतात एशियाड स्पर्धा होणार होत्या. त्यासंबंधी खूप मोठ्या प्रमाणावर तयारी करणे भाग होते. इंदिरा गांधींनी त्यासाठीची सगळी जबाबदारी राजीव गांधी यांच्यावर टाकली. या तयारीचा एक भाग म्हणून राजीव गांधी यांनी दिल्लीच्या नॅशनल इन्फॉर्मॅटिक्स सेंटर NICला भेट दिली. त्याबरोबरच अशी केंद्रे फक्त दिल्लीपुरती मर्यादित न राहता अख्ख्या भारतभर असली पाहिजेत असा विचार त्यांच्या मनात आला. तसेच आशियाड स्पर्धेच्या संदर्भात मोठ्या प्रमाणावर कॉम्प्युटर्सचा वापर केला गेला पाहिजे असेही राजीव गांधी यांनी संबंधितांना सुचवले. काही अधिकाऱ्यांनी यासाठीचे सॉफ्टवेअर परदेशातून आयात करावे अशी सूचना केली. पण NICच्या लोकांनी ते फेटाळून लावत भारतातच आपण हे काम करू शकतो असे सांगितले. यावेळी राजीव गांधी यांनी त्याला हिरवा झेंडा दाखवताच स्पर्धेसाठीच्या वेगवेगळ्या ठिकाणांचे बांधकाम आणि तिथल्या सुखसोयींशी संबंधित सुरू असलेली कामे यांच्यावर लक्ष ठेवणे, खेळाडूंशी संबंधित असलेल्या अनेक नोंदी तसेच प्रत्यक्ष स्पर्धेमधले सामने आणि त्यांचे निकाल यांच्या संदर्भातल्या आकडेमोडी वगैरे गोष्टींसाठी NICने सॉफ्टवेअर तयार केले. यासाठी NICला खूप मेहनत घ्यावी लागली. तसेच 17 स्टेडियम्समध्ये सुरू असलेल्या सामन्यांची माहिती आपोआप एका मध्यवर्ती ठिकाणी आणून तिचे संकलन करण्यासाठी किचकट दूरसंचार यंत्रणाही उभी करावी लागली. 1987 सालच्या सेऊल ऑलिम्पिक स्पर्धेच्या वेळी तिथल्या आयोजकांनी आपल्या टीमला भारतातल्या या सॉफ्टवेअरचा अभ्यास करण्यासाठी पाठवले होते. यानंतर राजीव गांधी यांनी तोशिबा कंपनीचा एक लॅपटॉप जपानकडून मिळवला. या सुमारास भारताला रंगीत टीव्हीचेही आगमन झाले. खरे म्हणजे डिपार्टमेंट ऑफ इलेक्ट्रॉनिक्स DOEचा खूप विरोध असूनही राजीव गांधी यांनी या प्रकरणात हस्तक्षेप करून लोकांना एशियाड स्पर्धा बघण्याचा खरा आनंद लुटता यावा म्हणून योग्य ती चक्र फिरवली आणि रंगीत टीव्हीच्या 5 लाख कलर TV tubes आयात करवल्या. यानंतर काही काळाने इलेक्ट्रॉनिक्स उद्योगाशी संबंधित असलेली अनेक जुनाट सरकारी धोरणे रद्द करून सरकारने आयातीवरचे कडक निर्बंध शिथिल करून टाकले. आयातीवर लादले जाणारे मोठमोठे कर रद्द किंवा खूप कमी करण्यात आले.
तसेच राजीव गांधींच्या सरकारच्या यासंबंधीच्या धोरणांच्या मागचा चेहरा अशी असलेली ओळख दूर करून त्यांना आता याबाबत अधिकृतरित्या सगळ्यांच्या समोर आणले गेले. साहजिकच इलेक्ट्रॉनिक्स, दूरसंचार तसेच सगळ्याच नव्या तंत्रज्ञानांच्या बाबतीमध्ये संबंधित लोक राजीव गांधींशी सल्लामसलत केल्याशिवाय पुढची धोरणे आखायचे टाळायला लागले. एकंदरीतच राजीव गांधी यांना डिजिटल क्रांतीचे जनक म्हणता येईल. भारतामध्ये डिजिटल क्रांती आणण्यासाठी पूर्णपणे राजीव गांधी यांनी सूत्र हातात घेतली होती. 31 ऑक्टोबर 1984 या दिवशी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांची हत्या झाल्यानंतर राजीव गांधी पंतप्रधानपदी विराजमान झाले. त्यांच्या कारकिर्दीमध्ये कम्प्युटर, दूरसंचार क्षेत्र आणि एकूणच तंत्रज्ञान खूप झपाट्याने पुढे वाटचाल करणार याविषयीची सगळ्यांना खात्री वाटत होती. या संदर्भात अरुण नेहरू, अरुण सिंग, सॅम पित्रोदा, अशोक गांगुली, देवधर शेषागिरी आणि संजीवी राव असे लोक राजीव गांधी यांचे विश्वासू सहकारी बनले. त्यांच्या सल्ल्यानुसार काम करून राजीव गांधी यांनी तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात आणखी मुक्त वातावरण निर्माण केले. खाजगी क्षेत्राला पूर्वी उपलब्ध नसलेल्या अनेक सवलती मिळवून देत त्यांनी भारतात नवनव्या तंत्रज्ञानाचा वापर होणे तसेच कंपन्यांनी वेगवेगळी उपकरणे बनवणे वगैरे गोष्टींना हातभार लावला. तसेच सॉफ्टवेअरच्या क्षेत्राकडे पहिल्यांदाच उद्योग म्हणून पाहिल्या गेले. 1986 साली राजीव गांधी यांनी NICला गरीब तसेच खेडोपाड्यांमधील लोक यांच्या विकासाशी संबंधित सुरू असलेल्या कामांचा आढावा तंत्रज्ञानाच्या मदतीने घेण्यासाठी काही करता येईल का असे विचारले. त्यातून NICने एक सर्वेक्षण केले आणि मोठ्या प्रमाणावर कॉम्प्युटरचा यासाठी वापर केला. त्या सर्वेक्षणाच्या निष्कर्षांमधूनच राजीव गांधी यांनी गरजूंना केलेल्या मदतीच्या 1 रुपयामधले फक्त 15 पैसे त्यांच्यापर्यंत पोहोचतात असे त्यांचे गाजलेले विधान केले. NICचा खरा उपयोग नियोजन आयोगाच्या कामांमध्ये होईल हे त्यातून लक्षात आले आणि राजीव गांधी यांनी त्यासंबंधीचा आदेश जारी केला. राजीव गांधींच्या काळातल्या कॉम्प्युटरविषयीच्या आणखी दोन महत्त्वाच्या घडामोडी म्हणजे रेल्वे आरक्षणासाठीचे सॉफ्टवेअर तयार होणे आणि बँकांनी आपल्या कामकाजामध्ये कॉम्प्युटरचा मोठ्या प्रमाणावर वापर सुरू करणे या होत्या. एकूणच भारतामधल्या तंत्रज्ञान क्षेत्रातील राजीव गांधींचे अल्पकाळातील योगदान हे खूप महत्त्वाचे आहे. 21 मे 1991 रोजी राजीव गांधी आपल्या निवडणूक दौऱ्यावर गेले असता तामिळनाडूमधील स्टेज शो दरम्यान त्यांची हत्या करण्यात आली. या बॉम्बस्फोटात तरुण आणि सामर्थ्यवान राजीव गांधी यांनी आपला जीव गमावला. या हल्ल्यात आणखी बऱ्याच लोकांना आपला जीव गमवावा लागला. काही लोक खूप जखमी झाले. यानंतर राजीव गांधी यांचे पार्थिव नवी दिल्लीतील All India Institute of Medical Science या संस्थेत आणले आणि त्यांचे पोस्टमार्टम करण्यात आले. त्यानंतर 24 मे 1991 रोजी त्यांना राज्य सन्मानाने अंतिम निरोप देण्यात आला. आधुनिक विचारसरणीच्या या बळकट व कुशल राजकारण्याच्या निधनाने देशात शोककळा पसरली. राजीव गांधी यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात आला. भारत सरकारने देशाच्या प्रगती आणि विकासात त्यांच्या योगदानाबद्दल त्यांना देशाचा सर्वोच्च भारतरत्न पुरस्कार या पुरस्काराने सन्मानित केलं गेलं. तर मित्रांनो, आज आपण अशा प्रकारे VYAKTIVISHESH या सत्रामध्ये भारताचे पंतप्रधान राजीव गांधी यांच्याविषयीची माहिती ऐकली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या VYAKTIVISHESH या सत्रात एका नवीन व्यक्तीचा जीवन परिचय जाणून घेण्यासाठी. तोपर्यंत घरी राहा, सुरक्षित राहा, स्वतःची आणि स्वतःच्या कुटुंबियांची काळजी घ्या आणि ऐकायला विसरू नका radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.